तर नमस्कार बहिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते मी. तर आज इतका भारी जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेले ना मी, लय म्हणजे लयच भारी घेऊन आले. का माहितीये का तुम्हाला? तर माहितीये आपल्यासारखे भांडे घासावं लागतात, 3 टाइम तर भांडे असतात. सकाळी घासावं लागतात, दुपारी घासावं लागतात, परत संध्याकाळी जेवण झाल्यावर भांडे घासावं लागतात. तर 3 टाइम आपल्याला भांडे घासावं लागतात, माहितीये तुम्हाला तरी. आणि भांडे घासून घासून आपण वैतागलेलं तर असतोच. आणि त्यात काय होतं, बरेच वेळेस, हा बरेच वेळेस म्हणजे बरेच वेळेस असे भांड्यांना साबण राहतात. तुम्ही बघू शकताय असे भांड्यांना साबण राहतात. मग काय होतं, आपण ज्या टाइमला जेवायला भांडे घेतो, असे ताटं घेतो आणि त्याला नेमकं साबण असतातच. आणि मग घरातले म्हणतात, अगं भांडे घासते का नाही तू, काय करते या भांड्यांचं, सगळा साबण तर भांड्यांना तसंच आहे. प्रत्येकाच्या घरात असं होतच बरं का, कारण की आपण आहे ना ताराची घासणी असते आणि त्या ताराच्या घासणीने आपण भांडे घासत असतो. त्या टायमिंगला आहे ना आपण प्रत्येक भांड्याला असं घासत असतो, असं धुत असतो, घासून झालं पण तरी सुद्धा साबण राहतच असतो भांड्यांना, कुठेही बघा तुम्ही. आणि त्यातले त्यात आहे ना बोरचं पाणी असलं ना, म्हणजे बिल्डिंग मध्ये राहत असले बरेच लोक, तर वरच्या तिसऱ्या मजल्यावर चौथ्या मजल्या असं पाणी जातच नाही, कॉर्पोरेशनचं असं चढत नाही पाणी, त्यामुळं तिथं बोरच असतात. आणि बोरच्या पाणी तर भांडे असे पांढरे शिपट झालेलेच असतात. किती धुवा आणि घासा असे पांढरे उमटतात बरं का, साबणाचे डाग सगळे ताटांवर ह्याच्या उमटलेलेच असते. आणि बोरचे पाणी जिथं असते तिथं उमटलेलं असतं, आणि जिथं नदीचं पाणी तिथं सुद्धा असं बरेच वेळेस होतं. तर आपण काय करायचंय आता, साबण न लावता भांडे घासायच्यात, त्याच्यात थोडं सुद्धा पांढरं असं उमटणार नाही. तर तुम्ही म्हणता साबण न लावता भांडे घासून होतील का, तर साबणाचा उपाय आपण करायचा, उपयोग करायचा, पण उपयोग असा करायचा ना, जरा वेगळी पद्धतीने उपयोग करायचा आहे आपण साबणाचा. की आपण काय करत असतो, साबण घेतो, त्याला घासणी घासतो साबणाला, लगेच भांडे घासायला चालू करतो. आता तसं काय करायची गरज नाही, आपण साबणाचा उपयोग करणार आहे भांडे घासायला, पण जरा वेगळ्या पद्धतीने भांडे घासायला उपयोग करणार आहे. असा उपयोग करणार आहे ना की आपल्या घरातले माणसं जेवताना म्हणले पाहिजे, पहिले भांडे कसे घासत होते तू, आता कसले भारी भांडे घासायला लागले, असं आश्चर्यचकित झाले पाहिजे घरातले माणसं पण. कारण की जेवताना तर आपल्याला आधीच जेवण बनवून वैतागलेलं असतं, थकलेलं असतं आपण, त्या जेवायच्या टाइमला भांड्यांचं असं काय काढलं ना, त्यामुळे तर लय डोकं फिरत असतं बरं का आपलं. तर आपण म्हणत असतो, मी तर भांडे स्वच्छ घासले, त्याला साबण राहिलं मग काय करणार मी, असं आपण म्हणतच असतो. आता तशी म्हणायची सुद्धा गरज नाही. आणि असे जे पांढरे उमटतात ना भांड्याला, तर ते पण असं उमटणार नाही, कारण की बरेच वेळेस पाहुणे रावळे आले ना मग तर आपल्याला अशी लाज वाटते भांडे असं उमटलेलं बोरच्या पाण्याने पांढरं. आता तसं काही होणार नाही. त्यासाठी काय करायचं आपण माहितीये का, जो आपला भांड्याचा साबण असतो ना, आपण नेहमी साबण जो वापरत असतो ना भांड्याला, तो घ्यायचा आहे. आता इथं हा मी साबण घेतलाय, कोणताही साबण घ्या, म्हणजे जो तुम्ही वापरताय भांडे घासायला तो साबण घ्या तुम्ही. आणि हा साबण घेतल्याच्या नंतर आहे ना मी ह्याला फोडते. आणि तुम्हाला आता माहिती आहे आपली खोबरं खिसायची खिसणी सगळ्यांच्याच घरात असते बरं का. आणि वेगवेगळ्या खिसण्या कसल्या पण असतात, पण खिसणी कशी असू द्या, तर आपण काय करायचंय, खिसणीला आहे ना हा साबण खिसून घ्यायचा आहे.
तर असा हा साबण खिसून घ्यायचा आपल्याला. तुम्ही एकदा भांडे घासले ना तर तुम्ही मग खरंच ताई तुम्ही मला लय भारी आयडिया सांगितली, तुम्हाला लय आश्चर्यचकित वाटत बरं का भांडे घासून, तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित होता. तर हो का साबण असा खिसून घ्यायचा आपल्याला. इतका भारी मी जुगाड आणलाय ना आज की भांडे घासले ना इतके चकचकीत निघतील आणि पांढरे सुद्धा मोठणार नाही आणि भांडे सुद्धा लवकर होतील. लय उशीर अर्धा एक तास त्याला भांडे घासायला लावायची काही गरज नाही, कारण की आपण ह्याच्यात जेवत असतो, अशा ताटांमध्ये आपण जेवत असतो, आपण काही जेवण बनवत नसतो त्यात, कारण की पातेले कढई कुकर हे घासायला टाइम लागतं, पण ताटं घासायला टाइम लागली नाही पाहिजे ना. पण तरी ताटांना घासायला सुद्धा टायमिंग लागतो, कारण की ते पांढरे उमटतात त्याच्यामुळं. तर आता आपल्याला तसं करायचं नाही. तर आता आपण आहे ना इथं साबण घेतलाय खिसून, साबण खिसून घेतलाय बघा तुम्ही. तर तुम्ही बघितलाय साबण खिसल्याच्या नंतर कसला भारी दिसायला लागलाय, बघितला का तुम्ही? लय छान दिसतंय साबण खिसल्याच्या नंतर. तर आपल्याला ह्याचं काय करायचंय माहितीये का तुम्हाला? असं एक पातेलं घ्या, घरात कोणचंही पातेलं असेल ती घ्या आणि त्या पातेल्यात हा साबण खिसलेला टाकून द्या. बघा ह्याच्यात टाकलाय साबण मी. आता आपल्याला काय करायचंय माहिती का, जे आपण पाणी पित असतो किंवा आपल्या बेसिंग भांड्याला जे पाणी असतं, भांड्याला आपण वापरतो, ते पाणी घ्या तुम्ही. आता हे बी पाणी आहे, तुम्हाला वाटेल लिक्विड फिक्विड आहे का, मी पिऊन दाखवते तुम्हाला. प्यायचं पाणी हे बघितलं का, प्यायचं पाणी हे. तर ह्याच्यात हे पाणी आपल्याला टाकायचंय. तर एवढं पाणी मी टाकलंय. आता आपल्याला काय करायचं माहिती का, लगेचच ह्या पाण्यात ना आपल्याला एक चमचा मीठ टाकायचंय. आता एवढं पाणी मी बनवलंय, थोडंसं अजून घेते पाणी. आणि ह्याचं काय नाही, किती बनवून ठेवलं ना किती बी दिवस राहतं. आणि आपल्याला घाई गडबडीच्या टायमिंगला लिक्विड तयार करायची गरजच नाही, एकदाच आपण तयार करून ठेवायचं. आणि भांडे ते इतके चकचकीत निघतात ना एकदम भारी. आणि लिक्विड तयार करायला ना फक्त आपल्या साबणाचा उपयोग करायचा आहे आणि एक चमचा मिठाचा, एकच चमचा मीठ टाकलंय मी ह्याच्यात. मग त्यानंतर आपल्याला काय करायचं माहिती का, हा अर्धाच लिंबू घेणार मी, अर्धाच लिंबू टाकणार पिळून ह्याच्यात. आणि हे अर्धा लिंबू तर तुम्हाला माहिती आहे, ज्या टाइमला आपण जेवण करत असतो आणि जेवण केल्याच्या नंतर जेवणात जो लिंबू घेतलेला असतोय असा अर्धा कट केलेला असतो आपण टाकून देतो, त्याचा काय उपयोग करतो का आपण? काहीच करत नाही. मग त्यामुळे आता काय करायचं, हा अर्धा लिंबू न टाकून देताय ना असं पाण्यात ह्या पिळून घ्या आणि ह्या साबणाला आहे ना असं बारीक करून घ्या हाताने. आपण ह्या साबणाला खिसून घेतले.
आणि मीठ टाकलेलं आहे 1 चमचा आणि अर्धा लिंबू पिळून घेतलाय. त्यामुळे आपले भांडे इतके चकचकीत निघणार आहे ना, लय म्हणजे लयच भारी भांडे निघणार आहेत आपले. आणि आपल्या भांड्याला ना साबण कुठंच राहणार नाही. आणि असं पांढरे जे भांडे उमटतात ना तिथं अजिबातच उमटणार नाहीत बरं का. तुम्ही ट्राय करा, असे भांडे घासून बघा. मग बोरचं पाणी असो नाही तर नदीचं पाणी असो, म्हणजे कॉर्पोरेशनचं. आमच्या इकडं म्हणजे गावाकडं काय म्हणतात, जे कॉर्पोरेशनचं पाणी असतंय त्याला आम्ही नदीचं पाणी म्हणतो. म्हणजे कॉर्पोरेशनचं पाणी असं बोरच्या पाण्याने उमटत नाही ना भांड्यावर, मग त्याला आम्ही नदीचं पाणी म्हणतो. पुणे मुंबईला कॉर्पोरेशनचं पाणी म्हणतात त्याला. आता कॉर्पोरेशनचं पाणी आहे सगळीकडे प्यायला असतंय, पण तरी पण आहे ना बघा ना तुम्ही मोठ्या मोठ्या बिल्डिंगांमध्ये ना आता बोरच्याच पाण्याचा उपयोग जास्त होतो, कारण की बिल्डिंगच्या खाली बोरच घेतलेले असतात. प्रत्येक घरात 24 तास पाणी राहण्यासाठी बोरचाच उपयोग केलेला जातो आता. तर हे बघा असं केलंय मी साबणाचं पाणी लिक्विड तयार केलं. आता नुसतं साबणाचं पाणी आपण तयार केलं असतं ना तरी ते पांढरंच उमटलं असतं बरं का भांड्यांवर. त्यामुळे मी त्यात 1 चमचा मीठ टाकलंय, अर्धा लिंबू पिळून घेतलाय. तर आता आपल्याला हे साईडला असं ठेवून द्यायचंय. आता इथे एक मी बाटली घेतली, तर तुम्हाला आता हे माहिती आहे स्प्राईटची बाटली, त्याला स्वच्छ धुवून घेतली मी. स्प्राईटची बाटली असू द्या, थम्सअपची असू द्या, कसली पण बिस्लरीची बाटली असू द्या, तुमच्या घरात कसली बाटली असली ना ती एक अशी बाटली घ्या. त्याचं टोपण असं खोलून आहे ना ह्या खिळ्याने त्याला होल पाडून घ्या. तर आपण असं खिळ्याने होल पाडून घेतलंय बरं का. आता आपल्याला काय करायचंय दाखवते मी तुम्हाला लगेच. तर आहे ना असं होल थोडंसं मोठं होण्यासाठी ना आपल्याला असा हा खिळा फिरवायचा, त्याच्यातच डबल डबल होल पाडूस तर एकच होल पाडायचं आणि त्याला असं मोठं करायचं थोडंसं असं नाही का. तर बाद झालं, एवढं होल बाद झालं आपल्याला. तर आपण काय करायचंय, हे जे साबणाचं जे आपण पाण्यापासून लिक्विड तयार केलंय त्याला असं डायरेक्ट ओतू नका बरं का, असं हलवून घ्यायचं हे लिक्विड सगळं पातेल्यातलं आणि त्यात हळूहळू वतायचं. हे तुम्ही किती बी दिवस लिक्विड ठेवू शकताय बरं का. तर आता आपली एक बॉटल भरली बरं का, बरोबर बॉटल भरून आपलं लिक्विड तयार झालेलं आहे. आणि हे तुम्ही किती दिवस वापरू शकताय, किती म्हणजे किती दिवस वापरू शकताय बरं का. तर ह्याचा उपयोग कसा करायचा आहे ना, चला मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण बाहेर आलेलो आहे, हे लिक्विडचा आपल्याला कसा उपयोग करायचा आहे त्यासाठी आपण बाहेर आलो भांडे घेऊन. तर आता अगोदर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हे भांडे असे ठेवून घ्यायचे, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि जे हे लिक्विड आहे ना असं हलवून घ्यायचं ह्याला. असं हलवलं ना का असं थोडं थोडं टाकायचं. त्यामुळे आपण ह्याला होल पाडून घेतलंय. ह्याला आपल्याला बाटली खोलायची गरज नाही, काही नाही. फक्त आपल्याला बेसिंग भांड्यापाशी अशी बाटली ठेवायची, ही बाटली अशी उचलायची, अशी भांड्यात टाकायची. तर हे असं लिक्विड टाकायचं ह्याच्यात. त्यानंतर आपल्याला काय करायचं, ही घासणी घ्यायची आणि ते भांडे ह्याची घासायचे. दिसतं का तुम्हाला? ह्याचा फेस पण झाला आणि भांडे एकदम चकचकीत निघतात, कारण की ह्याच्यात आहे ना आपण लिंबूचा आणि मिठाचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे आपले भांडे एकदम चकचकीत निघतात. आपल्याला सारखी सारखी साबणात घासणी बुडवायची गरज पण नाही. आणि किती पण आपल्या मागं घाई गडबड असू द्या बरं का, तरी आपले भांडे लगेच होणार. मग 3 टाइम भांडे घासायला पडू द्या, नाही तर 4 टाइम भांडे घासायला पडू द्या, आपण पण वैतागणार नाही. ही इतकी सोपी पद्धत आहे आपले भांडे घासायची. तर तुम्हाला मी भांडे धुवून दाखवते बरं का. तर राहिलं कायला काय साबण, कारण की साबण नाहीच आहे, त्यामुळं साबणाचं काही याला डाग राहत नाही, साबण राहत नाही. कारण की नाही का आपण ज्या टाइमला भांडे घासतो ना, असे छोटे छोटे बघा असे शितोडे शितोडे साबणाचे ताटांना भांड्यांना राहिलेले असतात. त्यामुळे हे मी असं लिक्विड तयार केलंय आणि स्वच्छ भांडे निघलेत बघा. आता आपण ताट पण धुवून घेणार आहे बघा, पाणी पण घाण होत नाही आपलं, बघू शकताय तुम्ही बरं का. कारण की ज्या टाइमला आपण साबण लावतो ना त्या टायमिंगला सगळा साबणच आपल्या भांड्याला असतो, त्यामुळे आपलं जे पाणी घेतलं आपण भांडे धुवायला ते सुद्धा पाणी लगेच घाण होतं. तर आता असं हे लिक्विड तयार करायचं आपण, ह्याने पाणी पण घाण होत नाही बघा, आणि भांडे पण एकदम पटकन ना घासून होतात. तर बघा किती चकचकीत भांडे निघलेत आणि कुठं डाग बी राहिले नाहीत. साबणाचे शितोडे कुठं दिसतात का बघा, कारण की असे बारीक बारीक शितोडे राहिलेले असतात साबणाचे ताटांना, ते आता काही राहिलेले नाही. तर मी हे घरगुती लिक्विड साबणापासून लिक्विड तयार केलेले, फक्त 2 वस्तू वापरून, लिंबाचा आणि मिठाचा आपण ह्याच्यात उपयोग केला. तर अशा 2च वस्तू वापरून मी लिक्विड तयार केले साबणाचं घरी. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा हे लिक्विड तयार करून भांडे घासून बघाच.